नमस्कार, मी अर्थातच अंकुश गालवे आणि तुम्ही पाहता समाचार महाराष्ट्र. या चॅनलमध्ये आजची गोष्ट आहे, आपण बोलणार आहोत थोडी दुःखद आणि देशाला एकदम अचंबित आणि दुःखात टाकणारी गोष्ट भारतीय सैन्याच्या बद्दल. भारतीय सैन्याची एक तुकडी जम्मू आणि काश्मीरमध्ये हे जेव्हा असतात पेट्रोलिंगवर असताना अचानक बर्फाच्या ह्याच्यामध्ये ढिगाऱ्यामध्ये ती सैन्याची तुकडी गाडली गेली. या सैन्याच्या तुकडीमध्ये टोटल अडतीस जवान होते आणि अडतीस जवानापैकी काही जवानांना वाचवण्यात भारतीय सैन्याला, भारतीय लष्कराला यश आलं होतं. तीन जवान बेपत्ता होते. ह्या बेपत्ता जवानांचं पुढं काय झालं, सॉरी पण तुम्हाला मी सांगतो, बेपत्ता जवानांच्या बद्दल भारतीय सैन्यानं पुन्हा शोध मोहीम हाती घेतली आणि भारतीय सैन्यानं आपली कामगिरी आणि आपल्या जिद्दीच्या जोरावर तीन मृतदेह, सॉरी तीन मृतदेह नाही म्हणत मी, तीन पार्थिव शहीद शरीर, पार्थिव जवानांचे शरीर हे शोधून काढले आणि पार्थिव जवानांच्या शरीरा पार्थिव जवानामध्ये हवालदार रोहित, हवालदार बहादूर आणि लान्स नायक राजवंशी हे तीन बहादूर जवान, शहीद जवान सामील होते. हे तिघांचे मृतदेह त्यांच्या परिवाराला स्वाधीन करण्यात आले होते. त्यांचे पूर्ण शासकीय इंतजामामध्ये, राजकीय सन्मानामध्ये त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात येतील. इमॅजिन करा मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपल्या घरातला पुरुष किंवा आपल्या घरातला एखादा मुलगा सीमेवर लढत असताना किंवा सीमेवर देशाचं संरक्षण करीत असताना तो अचानक गायब होतो. सैन्याकुठनं कुठलीच खबर येत नाही की आपला मुल, तुमचा माणूस हा मृत पावलाय किंवा गायब झालाय, म्हणजे कुठलीच खबर लागत नाही. आणि त्या घरच्यांची परिस्थिती काय असेल त्या टायमाला की आपल्या मुलाची किंवा आपल्या त्या महिलेची जिचा नवरा असेल, ज्या ज्या महिलेची तिचा भाव असेल, ज्या महिलेची तिचा मुलगा असेल किंवा ज्या बापाची ज्याचा मुलगा असेल त्या सीमेवर लढत असेल, त्या बापाची, त्या महिलेची, ज्या बायकोची, ज्या बहिणीची काय अवस्था होत असेल ते विचार करा. अशा परिस्थितीत अचानक त्यांना खबर येते की तुमच्या मुलाचा मृतदेह आम्हाला सापडलेला आहे. विचार करा, ह्या वेळेला त्या कंडिशनमध्ये त्या घरच्या परिस्थितीचं आपण इमॅजिनच करू शकत नाही. पण देशसेवा हीच सर्वश्रेष्ठ सेवा मानून जे खास करून मध्यम आणि लघु कुटुंबातली, एकदम मिडल क्लास एकदम आणि लास्ट कुटुंबातली, म्हणजे ज्यांना आपण लास्ट एकदम दर्जाची कुटुंबात म्हणतो, सामोर सर्वसामान्य कुटुंबातली, त्या कुटुंबातली मुलं जी देशसेवेसाठी जातात त्यांच्या बाबतीतच हे असं कसं घडतं, ह्या विचार करण्याचा गोष्ट आहे मित्रांनो. ह्या सर्व गोष्टी सर्वसामान्याच्या बाबतीत घडत नाहीत, पण ह्या आपल्या आपल्या बाबतीत किंवा आपल्या लेवलच्या ह्या सर्व लोक सामान्यांच्याच बाबतीत का घडतात, ह्या सर्व विचार करायच्या गोष्टी आहेत मित्रांनो. ह्या चॅनलवर हा ही माहिती ही काल माझ्याकडे आली आणि ह्याबद्दल मी या चॅनलबद्दल तुम्हाला सांगतोय. माझ्या चॅनलवर ही माहिती योग्य आणि करेक्ट वाटली तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. ह्या अशा आणि अनेक गोष्टी या महाराष्ट्रातील किंवा देशभरातील किंवा जगभरातील प्रत्येक गोष्टीचा आढावा आपण या युट्यूब चॅनलवर घेणार आहोत. आपल्या चॅनलला समाचार महाराष्ट्राला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.